सर्वप्रथम आपला परिचय द्या.
माझं नाव भगवान विष्णूजी पवार, राहणार वरुड जळोका.
तर परमपूज्य वैकुंठवासी शिवराम बाबा पवार यांचे वंशज.
हो.
बर, तर बाबा, आपल्या दिंडीला म्हणजे किती वर्ष झाले?
आपल्या या पायदळ वारीचं या वर्षीचं 70वं वर्ष आहे.
70 वर्ष झाले.
गुरुवर्य शिवराम महाराज पवार यांनी सर्वप्रथम 1955 ते 56च्या दरम्यान वारीची सुरुवात केली होती आणि वारीची सुरुवात करताना त्यांचा प्रवास खूप खडतर होता. म्हणजे त्या विभागातून मला असं वाटते सर्वप्रथम दिंडी तेच असेल. हो, अकोट तालुक्यातून.
आणि त्यावेळेस कारण पवार बाबांनी जे काही केलं परमार्थामध्ये, तर खऱ्या अर्थानं पवार बाबांनी त्या परिसरातले जे काही अज्ञानी लावे सन्मार्गाशी, हे जे महाराजांची उक्ती आहे, त्यानुसार महाराजांनी कार्य केलं. तर शिवराम महाराज पवार यांच्याबद्दल आणखी काही आपण सांगू शकाल?
निश्चितच. ज्याप्रमाणे आपण म्हटलं की अज्ञानी लावावे सन्मार्गाशी किंवा यारे यारे लहान थोर हो किंवा खटनट यारे शुद्ध होऊनी जारे, शिवराम महाराज पवार यांच्याकडे कुठल्याही जाती धर्माचा किंवा गुण अवगुणांचा भेदभाव नव्हता. त्यामुळे अकोट तालुक्यातील नव्हे तर दर्यापूर, अमरावती, इतर जिल्ह्यातील तालुक्यातील ही मंडळी, सर्व जाती धर्मातील मंडळी आज कार्तिक सोहळ्यात त्यांच्या फक्त आचरणामुळे आणि भक्ती मार्गातील नियमामुळे, जे नियमाला चिकाटीने धरून राहिले, यामुळेच आज सर्व सांप्रदायिक मंडळी त्या परिसरातील जे वाम मार्गाने लागलेले होते त्यांनी संत मार्ग स्वीकारून महाराजांच्या परंपरेत निष्ठाभावाने आणि भक्तिभावाने समर्पित झाले आणि आज वारीच्या स्वरूपात, दिंडीच्या स्वरूपात ही सर्व मंडळी हो भक्तिभावाने सहभागी होतात, आपलं योगदान देत आहेत.
तर महाराज.
ज्ञानेश्वर नावकार, ज्ञानेश्वर नावकर महाराज, उमरी, अकोला जिल्हा. मी 84 सालीपासून हरिभक्तपरायण वैकुंठवासी शिवराम महाराज यांच्या परंपरेला धरून दरवर्षीप्रमाणे 84 सालापासून या वारीत वारी करत आहोत.
तर आणखी तुम्ही माऊलीसोबत वाऱ्या केल्या?
हा, 5-7 वर्ष माऊलीच्या सोबत सुद्धा वाऱ्या केल्या.
बरं.
श्री संत सद्गुरू गजानन महाराजांच्या वारीत सुद्धा पाच वाऱ्या केलेल्या आहेत. पण निष्कामतेनं वारी आणि महाराजांनी चालवून घेतली आतापर्यंत.
आता लोकांकरता एवढं सांगा की वारी का करावी?
वारी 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 जन्म मरणाते वारी. आपल्या जन्म मरणाचा फेरा चुकवण्याकरता किंवा आपल्यावर नेहमीप्रमाणे जे आपण तिकडे अनेकशे भोग भोगतो, पण वारीत आलं की तिकडे सर्व प्रपंचात परमार्थात व्यवस्था असतात, पण वारीत आले की सर्व अवस्था बदलून वारी साधू संतात घडून येते आणि असेच चालत राहा हीच एक साधू संतांच्या चरणी प्रार्थना करतो. हीच व्हावी माझी आस, जन्मजन्मी तुझा दास, पंढरीचा वारकरी वारी
पंढरीचा वारी निश्चित निश्चित भगवान पांडुरंग परमात्मा तुमची इच्छा पूर्ण करतील. महाराजांचा परिचय महाराज.
श्रीधर बुवा पातोंड, वरुळ जवळका, तालुका अकोट, जिल्हा अकोला.
महाराज, आपला म्हणजे वारी किती वर्षापासून करता?
वारीची सुरुवात वैकुंठवासी गुरुवर्य शिवराम महाराज यांच्यासोबत मी पहिली वारी 1978 साली शिवराम महाराजच्या सहवासात त्यांच्यासोबत वारी झाली, तेव्हापासून वारी चालू आहे.
आणि वारी करत असताना तुम्हाला अशी अनुभूती, अनुभव आणि प्रचिती काय आली?
वारी करीत असताना महाराजाची, शिवराम महाराजांची संगती लाभली आणि महाराजांच्या संगतीमुळे आज आमच्या आमच्या घराण्यामध्ये प्रापंचिक बाजू सोडा, पण पारमार्थिक क्षेत्राचा जर विचार केला की माझे जे मुलं आहेत ते सुद्धा या म्हणजे वारकरी, कीर्तनकार, भागवतकार, हा, शिवराम महाराजांच्या संगतीमध्ये.
हरिभक्त परायण. बरं. तर आता एक विचारायचं आहे की आपण हे सर्व करत असताना समाजाकरता काहीतरी प्रेरणा मिळावी याकरता दोन शब्द सांगा वारीबद्दल. वारी केली पाहिजे का, केली पाहिजे?
वारी करण्याचं एकमेव कारण म्हटल्यानंतर जे काही अनादी काळापासून ज्ञानोबा तुकोबारायापासून चालत आलेली ही परंपरा, वैकुंठवासी गुरु शिवराम बाबा, पाटकर बाबा, भोजने बाबा यांनी ही परंपरा आपल्याला दाखवून दिली, त्यांनी चालवली आणि तीच परंपरा आपण का का करायची? या परंपरेमध्ये, या वारीमध्ये अनेक असे अनुभव आहेत. या वारीमध्ये जो काही आनंद आहे तो आनंद संसारामध्ये, प्रपंचामध्ये मिळू शकत नाही आणि या वारीपासून एवढा फायदा आहे.
यावर्षी आम्ही आनंद पायी वारीचा हा विषय आहे आणि त्यानिमित्तानं आम्ही तुमच्याशी हितगुज करतो आहे. आणि हितगुज म्हणजे अंतरी जो गुज आहे, अंतकरणातलं जे आहे ते, हे विचार म्हणजे लाख, करोडो, हजारो या लोकांपर्यंत पोहोचावेत आणि आपल्या विचारापासून लोकांनी प्रेरणा घ्यावी यासाठी हे एक हितगुज आहे. आणि तुम्ही यामध्ये सहभागी झालात त्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे, शतशः ऋणी आहे आणि संत पवार बाबा, वैकुंठवासी पवार बाबा यांना अभिवादन करतो. जय हरी, रामकृष्ण हरी, जय देव.
जय.